अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
आज नववर्षाचा पहिला दिवस. आजपासून दोन हजार चोवीसला सुरुवात झाली. मात्र या नवीन वर्षाची सुरुवात Maharashtra त अवकाळी पावसाने होणार असा अंदाज भारतीय हवामान विभागाच्या माध्यमातून समोर आला आहे. खरे तर नोव्हेंबर महिन्याची एंडिंग अवकाळी पावसाने झाली आणि यानंतर डिसेंबर महिन्याची सुरुवात अवकाळी पावसाने झाली. डिसेंबर महिन्याची एंडिंग सुद्धा अवकाळी पावसानेच होणार असा अंदाज होता, मात्र असं काही झालं नाही. गेल्या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्यातील हवामान प्रामुख्याने कोरडे पाहायला मिळाले. आता मात्र नवीन वर्षाची सुरुवातच अवकाळी पावसाने होणार आहे. भारतीय हवामान विभागाच्या माध्यमातून एक जानेवारी ते सात जानेवारी दरम्यान Maharashtra तील काही भागात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाने जारी केलेल्या आपल्या सुधारित हवामान अंदाजानुसार एक ते सात जानेवारी दरम्यान राज्यातील कोकण, मध्य Maharashtra आणि विदर्भ विभागात ढगाळ हवामानाची शक्यता आहे. या विभागातील जवळपास बावीस जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान राहणार आहे. तसेच काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडणार असा अंदाज आहे. मध्य Maharashtra तील सर्वच्या सर्व सतरा जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या पाच जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानाची आणि काही भागात तुरळक हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.